नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कोणतंही बचत खातं उघडण्यापूर्वी आपल्याला त्या बचत खात्याबद्दल माहिती असायला पाहिजे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिसचं जर तुम्हाला बचत खातं उघडायचं असेल तर त्या पोस्ट ऑफिस बचत खात्यामध्ये आपल्याला कमीत कमी रक्कम किती जमा करावी लागेल, आपण विड्रॉ किती रुपये करू शकतो किंवा इतर काय वैशिष्ट्ये आहेत त्यांच्याबद्दल आपण समजून घेऊयात. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे जर तुम्हालाही पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडायचं असेल तर. चला एक एक करून आपण सगळे वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं म्हणजे पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यावरती आपल्याला 4% प्रतिवर्ष व्याजदर दिलं जातं. इंडिव्हिज्युअल अकाउंटवर सुद्धा आणि जॉईंट अकाउंटवर सुद्धा 4% प्रतिवर्ष व्याजदर दिलं जातं. व्याजदर हे कधीही चेंज केलं जाऊ शकतं. गव्हर्नमेंट 3-3 महिन्यांनी चेंज करू शकते, तर कधी व्याजदरामध्ये बदल केला जाऊ शकते. पण सध्या जे व्याजदर दिलं जात आहे ते 4% प्रतिवर्ष व्याजदर दिलं जातं. पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडते वेळी आपण कमीत कमी 500 रुपये तरी जमा करायचे. तर ओपनिंग जी फी आहे ती 500 रुपये आहे. ओपनिंग बॅलन्स आपल्याला 500 रुपये जमा करावा लागेल. चला इतर काही आपण वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. जसं पोस्ट ऑफिसमध्ये डिपॉझिट आणि विड्रॉलची लिमिट काय आहे की ते आपण आता समजून घेऊयात. पोस्ट ऑफिसमध्ये कमीत कमी आपल्याला जे अमाऊंट डिपॉझिट करायचे आहे ते 500 रुपये आहे. जे आपण ओपनिंग अमाऊंट पाहिले तेच 500 रुपये आपल्याला जमा करायचे आहे. त्यानंतर मिनिमम विड्रॉल अमाऊंट किती आहे तर 50 रुपये. आपल्याला कमीत कमी रक्कम जर विड्रॉ करायची असेल तर कमीत कमी रक्कम आपल्याला 50 रुपये विड्रॉ करता येतील. त्यानंतर आपल्याला मॅक्झिमम डिपॉझिटची लिमिट काय दिलेली नाही, किती रुपये आपण जमा करू शकतो. त्यानंतर जर आपल्याला मिनिमम बॅलन्स जो आहे तो मेंटेन करावा लागणार आहे. मिनिमम बॅलन्सची अमाऊंट आहे ती 500 रुपये आहे. तुम्हाला खात्यामध्ये 500 रुपये जमा ठेवावेच लागतील. जर तुम्ही 500 रुपये खात्यामध्ये जमा ठेवले नाही तर तुमचं अकाउंट बंद सुद्धा होऊ शकतं किंवा तुमच्या अकाउंटवर व्याज तुम्हाला मिळणार नाही. याच्यामध्ये आपल्याला अकाउंट मेंटेनन्स फी सुद्धा द्यावी लागते. प्रत्येक वर्षी आपल्याला 50 रुपये मेंटेनन्स फी द्यावी लागेल. तुमच्या खात्यामध्ये जर 500 रुपये जमा असतील आणि एक वर्ष झालं, त्या एक वर्षामध्ये फक्त तुम्ही 500 रुपये अकाउंटमध्ये जमा ठेवले असतील तर आर्थिक वर्षाच्या शेवटी तुमच्या अकाउंटमधून 50 रुपये कट केले जातील आणि मग 50 रुपये कट केले तर तुमच्या अकाउंटमध्ये राहतील 450 रुपये. मग ते 450 रुपये जर राहतील तुमचं अकाउंट बंद सुद्धा केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला जे मिनिमम अमाऊंट बॅलन्स आहे 500 रुपये त्याच्यावरती आपल्याला अमाऊंट डिपॉझिट ठेवायचे, कारण की याच्यामधून आपली मेंटेनन्स फी सुद्धा आपोआप कट केली जाईल. आता आपण पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याच्या व्याजदराबद्दल जाणून घेऊया. तर इंटरेस्ट आपल्याला हे 10 महिन्याचे 10 तारीख ते वर्ष महिन्याचा शेवट त्याच्यामध्ये जेवढे अमाऊंट असेल त्याच्यामध्ये त्याच्यावर इंटरेस्ट हा कॅल्क्युलेट केला जातो. महिन्याचे 10 तारीख ते महिन्याचा शेवट याच्यामध्ये जेवढे अमाऊंट असेल त्याच्यावरती व्याजदर कॅल्क्युलेट केलं जातं. 5 रुपयापेक्षा कमी अमाऊंट जर असेल तर त्याच्यावरती व्याज तुम्हाला मिळणार नाही. पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यामध्ये व्याजदर हे आर्थिक वर्षाच्या शेवटी जमा केलं जातं. आपलं जर बचत खातं असेल त्याच्यामध्ये व्याज हे प्रत्येक महिन्याला जमा केलं जाणार नाही, तर आर्थिक वर्षाच्या शेवटी म्हणजे वर्षामध्ये एकदा तुमच्या बचत खात्यामध्ये व्याज जमा केलं जाईल. कॅल्क्युलेट हे महिन्याला केलं जाईल किंवा दिवसाच्या अमाऊंटवरती कॅल्क्युलेट केलं जातं, पण जे अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होईल ती आर्थिक वर्षाच्या शेवटी अमाऊंट क्रेडिट होणार आहे. त्यानंतर जर आपण मध्ये जर पोस्ट ऑफिसचं बचत खातं बंद करायचं असेल आपल्याला तर बंद करते वेळी मागील महिन्याचे जे व्याजदर असेल, व्याज असेल, व्याजाची रक्कम असेल ती तुमच्या खात्यामध्ये जमा करून तुमचं अकाउंट बंद केलं जाईल. पुढे आपण आता सायलेंट अकाउंट कधी होतं तुमचं अकाउंट त्याच्याबद्दल आता समजून घ्या. तर आर्थिक 3 वर्ष जर तुम्ही एकही व्यवहार केला नाही, नाही तुम्ही अमाऊंट डिपॉझिट केली नाही, विड्रॉल केली, तर तुमचं अकाउंट सायलेंट अकाउंट म्हणून मानलं जाईल किंवा डोरमॅन्ट अकाउंट म्हणून तुमचं अकाउंट ट्रीट केलं जाईल. जर तुम्हाला हे अकाउंट पुन्हा चालू करायचं असेल, जसं आहे तसं तुम्हाला चालू ठेवायचं असेल अकाउंट, तर तुम्ही पुन्हा फ्रेश KYC documents देऊन तुमचं अकाउंट तुम्ही पुन्हा चालू करू शकता. फ्रेश डॉक्युमेंट्स मग KYC documents म्हणजे काय असेल तर आधार कार्ड, जे नवीन अपडेट तुमचं आधार कार्ड असेल ते जमा करायचे आहे. त्यासोबत तुम्हाला पॅन कार्ड द्यावं लागेल आणि पासपोर्ट साईज फोटो, तसंच जे पोस्ट ऑफिसचे बचत खात्याचं पासबुक आहे ते सुद्धा आपल्याला त्याचं तिथं झेरॉक्स जमा करावे लागतील आणि KYCचा फॉर्म आपल्याला जमा करून आपलं पुन्हा अकाउंट चालू करता येतील. पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यावर आपल्याला इतर सुद्धा सुविधा मिळतात. जसं बचत जे इतर बँकांचे बचत खाते असतात त्याच्यामध्ये आपल्याला ATM facility वगैरे मिळतात. तसंच पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यावर सुद्धा आपल्याला इतर सुविधा मिळतात. जसं चेकबुक असेल, त्यानंतर ATM card आहे, ई बँकिंगची सुविधा असेल, मोबाईल बँकिंगची सुविधा असेल, ते सुद्धा आपल्याला पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यावर सुद्धा मिळतं. त्यानंतर अटल पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यामधून लाभ घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला फॉर्म भरावा लागेल आणि अप्लाय करावा लागेल. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा सुद्धा पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यामधून लाभ घेता येईल. तर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा सुद्धा आपल्याला पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यामधून लाभ घेता येईल. आता पोस्ट ऑफिसचं बचत खातं हे कोण उघडू शकतं ते आपण समजून घेऊयात. तर पोस्ट ऑफिसचं बचत खातं हे कोणीही उघडू शकतं. 10 वर्षाखालील व्यक्ती असेल तर 10 वर्षाखाली मायनरचं अकाउंट हे त्यांचे पालक खातं उघडू शकतात. तर 10 वर्ष मायनरला कंप्लीट असतील तर त्यांच्या स्वतःच्या नावाने खातं उघडता येतं. पण एका व्यक्तीला हे एकच खातं उघडता येणार आहे. मायनरमध्ये सुद्धा 10 वर्ष जर पूर्ण झालेले असतील तर त्यांच्या नावाने एकच फक्त अकाउंट उघडता येणार आहे. जर जॉईंट अकाउंट उघडलं असेल तर जॉईंट अकाउंटमध्ये जर दोन व्यक्तींपैकी एका व्यक्तीचा जर डेथ झाली, मृत्यू झाला एका व्यक्तीचा, तर जर जॉईंट अकाउंटमधील जे दुसरी व्यक्ती आहे त्या व्यक्ती जर दुसरं बचत खातं असेल पोस्ट ऑफिसमध्ये तर ते अकाउंट त्याला जॉईंट अकाउंट आहे ते बंद करावं लागेल. ते दोन अकाउंट त्याला वापरता येणार नाही. जॉईंट अकाउंट जर तुम्ही सिंगल अकाउंट ओपन केलं असेल तर आणि ते पुन्हा तुम्हाला जॉईंट अकाउंट बनवायचं असेल तर तुम्हाला तसं करता येणार नाही. एकदा तुम्ही सिंगल अकाउंट ओपन केलं तर सिंगलच अकाउंट ओपन ते तुमचं राहणार आहे. तुम्हाला जॉईंट अकाउंट बनवता येणार नाही. जॉईंट अकाउंट बनवायचं असेल तर तुम्हाला दुसरं जॉईंट अकाउंट ओपन करावं लागेल. पोस्ट ऑफिसचं बचत खातं उघडते वेळी तुम्हाला नॉमिनी ॲड करणं कंपल्सरी आहे. तुम्हाला नॉमिनी ॲड करावंच लागेल. नॉमिनी ॲड करणं आपल्याला गरजेचं असतं. मग आपण जेव्हा खातं उघडतोय तेव्हा आपल्याला नॉमिनी ॲड करायचंच आहे. तुम्हाला जर पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडायचं असेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये व्हिजिट करून तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडू शकता. आपल्या यामध्ये 4% प्रतिवर्ष व्याज सुद्धा मिळत आहे. इतर बँकाचं व्याजदर हे कमी आहे, मग पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला व्याजदर हे जास्त मिळत आहे. तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जर बचत खातं उघडायचं जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, तिथे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडण्याचा फॉर्म मिळेल, तो फॉर्म घ्या. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यासोबत आपल्याला ओपनिंग फी आहे, ओपनिंग अमाऊंट बॅलन्स आहे 500 रुपये, ती आपल्याला त्यासोबत जमा करावी लागेल आणि आपलं अकाउंट ओपन केलं जाईल. ओपन केल्यानंतर तुम्हाला पासबुक दिलं जाईल. अशा प्रकारे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडू शकता. तर I hope मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. काही जर तुम्हाला डाऊट असेल पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याबद्दल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.